नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आपली ही 5-6 एकरची डाळिंबाची बाग आहे आणि या बागेमध्ये उन्हापासून संरक्षण म्हणून आपण सर्व बागेवरती मंडप केलेला आहे. बघू शकता हा मंडप आणि जवळजवळ ही 5 ते 6 एकराची बाग आहे मित्रांनो. आणि टोटल ह्या सर्व बागेवरती आपण मंडप केला आहे. आणि तो मंडप करण्याचं कारण म्हणजे ऊन खूप होत आहे आणि उन्हामुळे फळे तापतात आणि फळे तापल्यामुळं काय होतं, फळे खराब होतात, त्याला स्पॉट येतात, काळे पडतात आणि मग त्याचा बदला तयार होतो. आणि मग तो बदल्याचा माल तयार झाला की मग त्याला भाव कमी भेटतो आणि डाळिंबाची क्वालिटी आहे ती क्वालिटी चांगली येत नाही. त्यासाठी आपण जवळपास टोटल सगळ्या बागेवरती बघू शकता हा मंडप केलेला आहे. हा टोटल सगळ्या बागेवरती आपण मंडप केला आहे. आणि मित्रांनो, हा मंडप करायला आपल्याला तुम्हाला सांगतो 10 माणसं मजूर होते आणि 10 मजुरांनी जवळजवळ हा 5 ते 8 दिवस लागले मजूर आपल्याला सर्व ह्या टोटल बागेवरती मंडप करण्यासाठी. टोटल 8 दिवस लागले 10 मजुरांना हा टोटल अख्खा मंडप करण्यासाठी. आणि खूप मोठा आवाढव्य असा खर्च आहे केलेला आहे आपण ह्या बागेसाठी. तर बघू शकता कशा पद्धतीने मंडप केला आहे. आतमध्ये पण तुम्हाला जाऊन दाखवतो. बघा, अशी कैची तयार केलेली आहे आणि अशा पद्धतीने मंडप केला आहे. बघा, पूर्ण सावली आहे त्याच्यावरती बागावरती आणि उन्हापासून संरक्षण म्हणून बघू शकता हे नेट लावलेलं आहे वरून आणि हे नेट तापत नाही, बिलकुलसुद्धा तापत नाही. नायलॉन नेट आहे पण त्याला अशी जाळी आहे आपल्या मच्छरच्या याच्यासारखी, मच्छर आतमध्ये येऊ नये तसं कसं आपण अंगावरती घेतो तशा पद्धतीचंच हे नेट आहे, नायलॉनचं नेट आहे. आणि मित्रांनो, हे नेट तुम्हाला सांगतो 2 ते 3 वेळेस आपल्याला कामाला येतं, कारण हे तुटत नाही लवकर आणि ऊन पण झाडांना लागत नाही, फळांना. उन्हाचा जो प्रमाण आहे, तीव्रता जी आहे याच्यामुळे ती कमी होते आणि फळांची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी चांगली राहते. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे 5 ते 6 मजूर, आपले 10 मजूर जवळजवळ 8 दिवस हे काम चालू होतं आपलं. आणि ते जे मंडप करायचं काम आहे ते आज काम फायनल झालेलं आहे. तर मित्रांनो, खूप मोठा खर्च केलेला आहे आपण बागेसाठी. तर अजून पण बागेचं खूप काम बाकी आहे. बघू शकता अशा पद्धतीनं मंडप आहे हा. तर अजूनसुद्धा काम खूप बाकी आहे. तर बघा आता ह्या बाजूला फांद्या फळे उघडे आहेत. तर हे फळे काय करायचं, ह्या फांद्या ह्या आतमध्ये अशा ओढून बांधायच्यात आणि याच्यावरती बघा हे असं मंडप करून हे नायलॉन असं अजून बांधायचं राहिलेलं आहे. तर आता ते दोरीनं सुतळीनं बांधायचं काम चालू आहे. 4-5 मजूर आहेत, ते बांधायचं काम करतायत. जिथे जिथे फळे उघडे पडले, जिथं फांद्या नेटच्या बाहेर आल्यात बघा आता ह्या अशा नेटच्या बाहेर आलेल्या फांद्या अशा आतमध्ये ओढून बांधायच्या. म्हणजे खूप किचकट काम आहे, खूप मेहनत करावी लागते. आणि अशा पद्धतीने बघा जागोजागी दोऱ्यांनी असं बांधलेलं आहे आड्याल पड्याल. आणि आता हे असा मंडप केला आहे तर याच्या खालून आपला फवारा घेण्यासाठी ट्रॅक्टर पण जाणार आहे. ट्रॅक्टर चालतो याच्या आतून, सगळ्या बागेला फवारा देण्यासाठी याच्या आतून ट्रॅक्टर चालतो आपला. म्हणून आपण असा मंडप केलेला आहे वरती बघा. आणि याच्या आतून असा फवारा चालू असतो ट्रॅक्टरने. फवाऱ्यासाठी आपण असं केलेलं आहे, मंडपवरती टांगता केलेला आहे. याच्या आतून ह्या याच्यातून ट्रॅक्टर गेला का दुसऱ्या सरीमध्ये, दुसऱ्या सरीमधून गेला का दुसऱ्या तिसऱ्या लाईनीमध्ये, असं ट्रॅक्टरला फवारण्यासाठी आपण असं बनवलेलं आहे नेट. तर मित्रांनो कसं वाटतं नियोजन नक्की कमेंट करून सांगायचं. आणि कुठून आपण डाळिंबाची बाग पाहताय ते सुद्धा गावाचं नाव कमेंट करायचं आहे आणि लाईक करायचं आहे. मित्रांनो कशी वाटते डाळिंबाची बाग लाईक नक्की करून सांगायचं आहे. तर बघा खूप छान पद्धतीचे फळेसुद्धा लागलेले आहेत. आणि ह्या फळाचं काय होतं, ऊन जर लागलं तर क्वालिटी त्याची डाऊन होते, फळे खराब होतात. त्याच्यामुळे आपण हा सर्व बागेवरती मंडप केलेला आहे. तर असं माहिती भरपूर सांगण्यासाठी आहे याच्यामध्ये, पण व्हिडिओ मी जास्त मोठा न करत इथेच थांबवत आहे. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला माहितीसाठी पाहण्यासाठी मिळणार आहे. तर आज पूर्ण तुम्हाला सांगतो, आपला कागद टोटल सगळा टाकून झालेला आहे आणि आता काम राहिले बाकी. तर ते फक्त ज्या फांद्या उन्हात आहेत, लांबलेल्या आहेत, उन्हापासून ऊन लागते त्यांना, त्या फांद्या आता मजूर लावून आतमध्ये सावलीला अशा ओढून बांधायच्या सुतळीने दोरीनं. आणि म्हणजे त्या फांद्या उन्हाने तापणार नाही, त्याचे फळे खराब होणार नाही. यासाठी आता मजूर आपलं काम चालू आहे मित्रांनो. तर ठीक आहे, असो व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं. आणि आपल्या कशी वाटते डाळिंबाची बाग हे बघा, अशा पद्धतीचे फळे आहेत, बघू शकता.
आणि साधारणपणे तुम्हाला सांगतो, ह्या फळांना अजून यायला कमसे कम 2 महिन्याचा कालावधी जाणार आहे. 2 महिने कंप्लीट लागतील हे फळं काढणीला यायला. आणि 2 महिन्यामध्ये नेमका उन्हाळा दिवस असल्यामुळे फळे खूप तापणार आहे उन्हाने, त्याच्यामुळं आपण हे असं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. तर शेतकरी म्हटलं की कष्ट खूप असते आणि शेतकऱ्यालाच अवलंबून सगळं शेतीवरच असतं. तर असं ठीक आहे, माहिती खूप सांगण्यासारखी आहे. तर ह्या इथेच मी व्हिडिओ थांबवतो आहे. तर आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. एक लाईक जरूर करा आणि आवडला तर आपल्या मित्रमंडळीला शेअर करा. आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहताय आणि ते पण कमेंट करून सांगा. आणि खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.